तर नमस्कार मित्रांनो, आम्ही काल परांड्याला गेला होता.
राम राम.
परांड्याला गेल्यावर काय झालं माहितीये का? आम्ही एका दुकानामध्ये गेलो. दुकानात गेल्या गेल्या एक ह्यांना शर्ट दाखवा म्हणलं. त्यांनी नवीन कटकटीत शर्ट दाखवला, लाल कलर.
लाल कलरचा.
लाल कलरचा नाही घेतला, केशरी घेतलाय आपण.
बर, हा हा.
मग केशरी घेतला. त्यांनी दाखवलं तर मस्त कलरला काय कमी असते का सांगा बरं. केशरी कलरचा आम्ही शर्ट घेतला आणि त्यांनी किंमत किती सांगाव, 2000 रुपये किंमत सांगितली. आम्ही अवघा 200 मध्ये आणला. त्याला म्हणलं हो 2000 रुपये का नाही, 200च्या वर एक रुपया सुद्धा मी देणार नाही म्हणलं. हे म्हणत होते मध्ये चुरू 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 बोलत होते. अगं अर्पिता एवढा कमी असतो का? मी म्हणलं आम्ही बोलतोय ना, तुमची काय गरज आहे का म्हणलं मध्ये मध्ये बोलायची. ह्याला गो बसवलं कस तर आणि 200 रुपये शर्ट आणला. जर घेऊन जा म्हणला तो पण. आणि आमचं बघून एक बाय आली मागं, तिला डायरेक्ट बाहेर हाकलून काढली. म्हणून बायांचा नाद कधी करायचं नसतं.
ह्याला म्हणत्यात वजन माणसाचं. मी होतो म्हणून 200 दिला, कळालं का?
हो का?
हा.
आणि मी असते तर नसतं दिला.
तुला पण त्या बाईसारखं दिलं असतं बाहेर हाकलून.
अहो पवनचे पप्पा, मी होती म्हणून तुम्हाला 200 ला शर्ट दिला, नाही तर तुम्हाला पण दिला असता हाकलून त्या बाईसारखं.